राजे जर एवढ्या उंचीवर असतील महाराज की प्रत्येक घरामध्ये राजांचा फोटो, प्रत्येक हृदयामध्ये राजांची जागा एवढ्या उंचीवर असतील तर त्यांनी आईचा शब्द ओळखला. कोणता? हे स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा, वचनाप्रमाणे आयुष्य जगून गेले. छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनातला एक पितृवचनाविषयीचा गोड असा मुद्दा आहे. शिवाजी महाराज पाच सहा वर्षाचे होते. शहाजी महाराजांची बरेच दिवस शिवनेरीवर फेरी न होती. वर्ष सहा महिने झालेले होते. बाळ शिवाजी आपल्या आईला विचारायचे, आई साहेब बाबा कधी येतील हो? आई साहेब सांगायचे, तुमचे वडील धर्माचं कार्य करतायत, प्रजेच्या पोषणासाठी रात्रंदिवस युद्धांवर स्वार होतायत, येतील बाळा, थोडा धीर धर. एक दिवशी अचानक एक सैनिक आला आणि गोड बातमी दिली, आऊसाहेब, बाळासाहेब, तुमचे पिताश्री काही काळाने गडावर येणार आहेत. आनंद झाला महाराज शिवाजी महाराजांना. आणि आनंद होतोच महाराज. लहानपणी बाप कसाही असला आणि बाप कसाही असला तरी पोरगा प्रियच वाटतो, कितीतरी प्रिय वाटतो. लहानपणी बापाविषयी एवढा आदर असतो पोराला, काय सांगू तुम्हाला, भयंकर आदर असतो. तो मोठा झाल्यानंतर तो आदर कुठे जातो मला कळत नाही. का बरं? म्हणा बापना मन सुद्धा जमत नाही हो, गंमत अशी. हा, आमनं सुद्धा कोय कोय पूरब पश्चिम चालू आहे का काय होतं काय माहिती. मी लहान असताना वडील येण्याची एवढी आतुरतेने वाट पाहायचो, त्यांच्या मांडीवर बसायचो. आणि आता हिंमत आहे का माझी बापाच्या छातीला छाती लावून गळा भेट घेईल तर? नाही होत शक्य. तुम्ही इथं बसल्यांपैकी चॅलेंज देऊन सांगतो, जेही पंधरा तर पंचेचाळीस इथले जेही पुरुष आहेत ज्यांचे वडील शिल्लक आहेत, त्यांनी आपल्या बापाच्या डोळ्यात डोळे घालून बापाला फक्त एवढं म्हणावं, पप्पा मी तुम्हाला प्रेम करत असं, आज न पाकी टेले डायरेक्ट. नाही शक्य होत महाराज, नाही शक्य होत. कितीही प्रयत्न करा तुम्ही, कितीही प्रयत्न करा. आणि बापाच्या वाढदिवसानिमित्त म्हणा, बापाच्या काहीतरी विशेष कार्यक्रमानिमित्त म्हणा, बापा समोर जा आणि त्याला सांगा, पप्पा मी तुमच्यावर प्रेम करतो, असं बोलून दाखवा गावातल्या एखाद्या तरुणाने. आजचं पाकिट त्याला आहे का कोणी पठ्ठ्या? नाहीये, आणि कदाचित होणारही नाही. नाही हिंमत होत. मुलगी तरी एकदा बापाला बोलून देते, पप्पा बस हो, एवढे लाड करू नका. आता पोराचे लाडच होत नाही, पोराने दणकाच खायला आता बिचाराने, का हे वागवायला नीट धड नाही. आणि बाप कसाही असला महाराज तरी बाप गोडच वाटतो, गोडच वाटतो. आमचे बाबा एक उदाहरण देतात. काय, गावाची यात्रा होती, पोरग पहाटे उठलं ना, आज जत्रा आहे. मम्मी म्हणे तू बापले सांग म्हणतो की काहीच नाही. असंच राहतं ते. आईजवळ बिचारी जवळ पैसा अडका नसतो. पप्पाला सांग माझ्याजवळ काही नाही. आता ते बाप येण्याची वाट पाहतोय. आई म्हणे पप्पा कधी येतील? म्हणे येतील संध्याकाळी. म्हणे मग मला यात्रेला नेतील? नेतील ना, काय अडचण नाही. आता काही काही बाप हुशार असतात, त्याला माहिती आहे पोरग घरी गेल्यानंतर यात्रेचा टास्क करीन. मग बाप तथा हाजरी दे कियस, पैवारा गोड शेव खायलीस, मग तथा वग आपट ना मग घरी यस. तिथला पोरग हा अशी गंमत आहे. ऐका, संध्याकाळी बाप घरी आला. पोरग म्हणे पप्पा मला यात्रा पाहायला जायचंय. बाळू यात्रा पाहायला नेतो मी तुला. म्हणे मग पण काही मागणार नाही ना भो? पप्पा शपथ आहे म्हणे काहीच मागणार नाही. बापाला खात्री होती याची शपथ खोटी आहे बुवा. असं यात्रेत नेलं, पोराचं बोट धरलं, यात्रेत नेलं. आणि यात्रेत नेल्यानंतर पोरग काही मागणार याच्या अगोदर त्याला हॉटेलमध्ये घातलं. बाळू काय खातो? बाळू म्हणे बाप प्रसन्न दिख रहा ना आज. मग काय खातो? म्हणे पप्पा थोडा पेढा. पेढा ना, पेढा खाल्ला. बाळू म्हणे काय खातो? थोडी गोड शेव. गोड शेव. बाळू म्हणे काय खातो? म्हणे थोडा चिवडा. चिवडा. म्हणे काय राही गे? वडापाव. म्हणे खाय. खाऊ घातलं महाराज. पुन्हा बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर असं दोन्ही खांद्याला हात लावला बापाने, बजावून सांगितलं, बाळू पेढा खाल्ला, गोडशेव काढली, चिवडा खाल्ला, पाववडाही खाल्ला, बेटा आता काही मागणार नाही ना? पप्पा शपथ आहे तुमची, काहीच मागणार नाही. पोरग असं भर यात्रेत गेलं आणि त्यांना डोयाले रिमोट कंट्रोलनी गाडी दिकनी, त्यांनी भर फपुटामा पाय उपटा सुरुवात करते ते, माले रिमोट कंट्रोलनी गाडी पाहिजे. बाप म्हणे तू पुढारीस ना पुन्हा लब्बाड निघणार आहे. त्या तरी पाच वर्ष आश्वासन देतच बुवा, तू टायके दिदन टायके नाही म्हण राय ना. का रे एवढं खाल्लं म्हणले खुशाल पप्पा पाहिजेच. आता बापाजवळ पैसे नाहीत महाराज एवढी गाडी घ्यायला. बाप सहज सांगतो, देख बाड्या कोणती गाडी? पप्पा ती लाल कलरची गाडी पाहिजे मला. असं म्हणे कोणती? म्हणे त्या पिवळ्या कलरच्या बाजूची ती लाल कलरची आहे ना ती गाडी मला पाहिजे. बाप म्हणे ती इटलूशी गाडी, इटलूशी गाडी लिशी, अरे काय करशी इटलूशी गाडी ना, चाल पुढे तुला एवढी लिदिसू. जेन जोगे एवढी लेवल पैसा नाही तो आपल्या मुलाला सांगतो केवढी एवढी घेऊन देईल. परत पोरग पुढे जात, पप्पा बघा तशी गाडी. बाप म्हणे हाय थोडीशी दाखली रे, पुढे चाल मोठी घेऊन देईन तुला. मग पुढे गेलं पोरग, पुन्हा पाहिलं, पप्पा गाडी. बापाचा तोच डायलॉग, चल पुढं, लहानी काय करतो मोठी घेतो. मग शेवटचं दुकान आलं, पोरगा बी समजी का ते पुढे दुकान.
ते म्हणे पप्पा आतेपर्यंत निसता पायच उपटी राहीन तू, जर ली दिदी नाही घालीन लोटांगण मोकळं पटांगण. मग इथंच गडबडात रोळायला सुरुवात करेल. बाप म्हणतो बघ बेटा, ये छोटी गाडी आहे, हिला काय करतो मोठी घेऊन देईल. मग कधी घेऊन द्या ना. तो म्हणतो थांब थोडस, मग माझ्याकडे दोन पैसे कमी आहेत, एक काम कर. तिकडून गावाचा माणूस येतो का हो, ओकच जाईल ना, म्हणे घर, म्हणे एवढं पोरग ली जातं, म्हणे का बरं, म्हणे ली तर जा. पप्पा गाडी तू घर जाय, मी मोठी गाडी लिसन लगेच तू मागे येऊ. पोरग आठ वाजेपर्यंत घर वाटकस, साडेआठ नऊ जातस. मग जो पहिला दिन ना दांबा होता बापना तो दुसरा दिन राज आज रे बी तटे गोडशेव खाईले आणि रातले रंगमंचा सजना वग आपटना मगच घर घर उन पोरग सकाळले डोळ्या चुईसन उठणं, मम्मीला म्हणे गाडी, म्हणे तुम बाप घ्या काम वर का गाडीन घोडी का. आयुष्यात काट कसर करून मुलाचं संगोपन करणारा बाप असतो महाराज. हा, त्या बापाविषयी अंतःकरणात स्नेह स्नेह भरपूर असतो, पण मजा आले आपण बापाला बोलू शकतो पप्पा मी तुमच्यावर प्रेम करतो असो. मला तरी वाटत नाही की तारुण्यात कधी एखादा पोरगा असं बोलून जाईल. हा, जे काही शंभरातले दहा पाच असतील ते मोकळ्या मनाने बोलत असतील पप्पा मी तुमच्यावर प्रेम करतो, पण कमीत कमी नव्वद पंच्याण्णव टक्के पोरं अशी आहेत की वर्तमान काळामध्ये बापाच्या बापाच्या नजरेला नजर सुद्धा भिडवत नाही. काय असेल काय माहिती. लहानपणी गोड.